वणी इथं मुस्लिम समाज आणि ग्रामस्थांनी 22 एप्रिलला झालेल्या पहलगामच्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निष्पाप 28 जणांचा बळी गेला याचा निषेध करत वणीच्या मस्जिद चौकामध्ये निषेध आणि सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. भारताचा स्वर्ग समजल्या जाणाऱ्या काश्मीरच्या पेहलगाम इथं लाखो पर्यटक या दिवसांमध्ये आनंद लुटण्यासाठी जातात, परंतु 22 एप्रिलला हा काळा दिवस उजाडला आणि निष्पाप 28 जणांचा धर्म जात विचारून दहशतवाद्यांनी गोळ्या घालून हत्या केल्याचा निषेध या ठिकाणी करण्यात आला असून यावेळी नियाज शेख यांनी तीव्र संताप व्यक्त करत निषेध केला आहे. यावेळी वणी शहरातील सर्व मुस्लिम समाज एकवटला असून त्याचबरोबर ग्रामस्थांच्या वतीनं महेंद्र बोरा, विलास कड, प्रवीण बोरा, प्रमोद भांबरे, कैलास घुम यांनी या भ्याड हल्ल्याचा निषेध करत मुस्लिम बांधवांनी आम्ही हिंदुस्थानी आहोत आणि हिंदुस्थानीच राहणार, पाकिस्तान विरोधात घोषणा देत Pakistani झेंडा जाळून निषेध व्यक्त केला. यावेळी बंटी सय्यद, जमीन शेख, मुन्नाभाई मनियार, राहुल गांगुर्डे, मयूर जैन, मोहन महाले, रोशन समदडिया वणी शहर त्याचबरोबर परिसरातील घटनेचा तीव्र निषेध करत असून 2 दिवसांपासून शहरातील विविध भागांमध्ये निषेध व्यक्त केला जात आहे. संताजी चौक या ठिकाणीही भाजपा आणि ग्रामस्थांच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला.
काहीच लागणार नाही, पण आम्ही आमचा देश हा संयमानं काम घेतो, परंतु काही वेळेस
करतो आणि जे आमचे देशबांधव त्याच्यात मृत पावले त्यांना परमेश्वर शांती देवो ही माझ्या शेख कुटुंबियाच्या वतीने, माझ्या मुस्लिम समाजाच्या वतीने व पूर्ण गावाच्या वतीने भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो.
त्यांनी पहलगामच्या बर्शन व्हॅलीत जो नरसंहार झाला, ॲक्च्युली काश्मीर म्हणजे भारतातील नंदनवन आहे आणि तो पृथ्वीवरील स्वर्ग आहे. तिथे मागे बऱ्याच वर्ष पर्यटक जात नव्हते दहशतवाद्यांच्या धाकाने, पण तिथे 370 कलम हटवल्यामुळे जो तिथे एक मोकळीक निर्माण केली सरकारने आणि तिथे लोकांनी पर्यटनाला जाणं चालू केलं. 2000 मागच्या वर्षी 2024 साली जवळपास 6 कोटी पर्यटक तिथे गेले आणि यावर्षी त्याच्यापेक्षा मोठा आकडा होता. पण जिथं एकदम लोक गुन्ह्यागोविंदाने मस्त खेळत होते, त्यांचे सुट्टे पर्यटन मजेत काटत होते, त्याच वेळेस एक अचानक भ्याड हल्ला झाला आणि माणसांचा धर्म विचारून जवळजवळ 26-27 लोकांचा तिथं निर्घृण हत्या केली त्यांची. ते खूप चुकीचं आहे. त्याबद्दल सरकार तर ॲक्शन घेतेच आहे, पण आपण सर्वांनी पण अशी गोष्ट कुठं घटायला नको हे पण लक्ष द्यायला पाहिजे. आज मुस्लिम पंच कमिटीने किंवा पूर्ण वणी शहराने जो निषेध सभा ठेवली आहे त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद देतो. आणि वणी गाव जसं गुन्ह्या गोविंदाने नांदतंय तसंच त्यांनी नांदो.
संपूर्ण जगातील पर्यटक काश्मीरमध्ये आनंद घेण्यासाठी येत असतात. आपल्या भारतातील अनेक पर्यटक या पहलगाम या ठिकाणी गेले होते. सुट्टीचा दिवस हा मे महिना प्रचंड उन्हाळ्याचा असतो आणि म्हणून या पर्यटन स्थळी संपूर्ण भारतातले जे नागरिक गेले आणि अगदी या 26 फक्त पुरुषांना मारण्यात आलं, महिलांना सोडण्यात आलं. लहान मुलांसमोर या पुरुषांची कत्तल करण्यात आली, निर्घृण हत्या करण्यात आली. हे त्या ठिकाणच्या वैयक्तिक जे काही त्या घोडेस्वार होते त्यांना ही माहिती होती प्रत्यक्ष. हे त्यातून तपासातून ते 100% निष्पन्न होईल. त्या घोडेस्वारांनी ही माहिती लपवली. त्यापैकी एक प्रामाणिक घोडेस्वार होता, त्याने अनेक पुरुषांना आणि अनेक महिलांना वाचवायचं काम केलं. त्या घोडेस्वाराचं आम्ही खऱ्या अर्थाने अभिनंदन करतो. असे घोडेस्वार.
काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी जो काही अतिरेक्यांनी आपल्या पर्यटकांवर हल्ला केला, त्या हल्ल्यामध्ये जवळपास भारतातून 28-30 त्या ठिकाणी पर्यटक निधन झाले. त्यांचा मी प्रथम निषेध करतो. आणि भारत हा शांतप्रिय देश असा ओळखला जाणारा देश, पण भारतामध्ये असे काही अतिरेकी जे लोक आहे का ज्यांना जातीय तेढ निर्माण करायचा आहे, अशा प्रवृत्तीच्या लोकांनी त्या ठिकाणी हा कट रचला आणि त्या ठिकाणी आपले भारतीय पर्यटक पेहलगामसारख्या ठिकाणी पर्यटन स्थळासाठी त्या ठिकाणी काहींचे नेटकेच लग्न झाले, असे पर्यटक त्या ठिकाणी भारताला शहीद झाले असंच म्हणावं लागेल. पण भारत हा जेवढा शांत तेवढा भारत देश हा उत्तराला प्रत्युत्तर करण्याची ताकद आपल्या भारतात आहे. आणि जे काही अतिरेकी असतील त्या अतिरेक्यांना भारत धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कारण भारत हा कधी कोणाचं नाव घेणार नाही, कोणी त्यांचं नाव घेतलं तर त्याला सोडणार नाही, अशी ही भारताची प्रवृत्ती. ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला असेल त्याचा मी आपल्या वणी गावाच्या वतीने, ग्रामपालिकेच्या वतीने जाहीर असा निषेध व्यक्त करतो. आणि या भ्याड हल्ल्यात
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.